काय सगळा हा सगळा प्रकार आहे?
बरं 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 येतो मी.
आज <clears throat> बावधन पोलीस स्टेशन येथे सहजिल्हा निबंधक वर्ग एक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी पुणे श्री संतोष अशोक हिंगणे यांच्या तक्रारीवरून फिर्यादीवरून फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे तेवीस ऑब्लिक पंचवीस बी एन एस तीनशे अठरा चार तीनशे सोळा पाच तीन पाच म्हणजे जुनं भादवी चारशे नऊ चारशे वीस आणि चौतीस. सदर फिर्यादीप्रमाणे क्षेत्र मुंडवा चाळीस एकर येथली दस्ताची नोंदणी ही बावधन पोलीस स्टेशन ज्युरिडिक्शनच्या अंतर्गत नोंदणी झाली होती. ही जी नोंदणी होती ही वीस पाच पंचवीसला दस्त नोंदणी झाली होती आणि त्या दस्त नोंदणीमध्ये मिसअप्रोप्रिएशन, फसवणूक, शासनाच्या मुद्रांक शुल्काची फसवणूक केली अशी फिर्याद या ठिकाणी संबंधित फिर्यादी यांनी दिलेली आहे. यामध्ये शीतल किशनचंद तेजवानी तसेच दिग्विजय अमरसिंह पाटील आणि रवींद्र बाळकृष्ण तारू सब रजिस्ट्रार अशा तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये जमीन मिळकतीचे खरेदी विक्रीचे दस्त करून घेताना शासनाला देय असलेले सहा कोटी रुपये इतके मुद्रांक शुल्क न भरून घेता आपसात संगनमत करून शासनाची फसवणूक केली अशा स्वरूपाचा भादवीखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
अ, कलम काय काय याच्यामध्ये लावण्यात आलं?
सर, तारूंचा काय रोल होता?
यामध्ये बी एन एस तीनशे सोळा पाच, बी एन एस तीनशे अठरा चार आणि तीन पाच या सदराखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
तीनशे सोळा.
सर, तेजवानीचा रोल काय होता आणि तारूंनी कशा पद्धतीने खरेदी खत केले, किती जणांच्या सह्या झालेल्या होत्या?
यामध्ये शीतल तेजवानी जे आहे या पॉवर ऑफ ॲटॉर्नी होल्डर आहेत. यामध्ये त्यांनी जे मूळ शेतकरी आहेत त्यांच्या वतीने ते पॉवर ऑफ ॲटॉर्नी होल्डर असल्यामुळे त्यांनी जमीन खरेदी ही लिहून दिलेली आहे आणि अमेडिया एल एल पीतर्फे खरेदी जमीन खरेदी लिहून घेणारे जे आहे ते श्री दिग्विजय अमरसिंह पाटील यांनी ती लिहून घेतलेली आहे. त्या ते दोघांना आरोपी करण्यात आलेला आहे.
हे पार्थ पवारांचं नाव येतंय का यामध्ये? त्यांचा काही संबंध आलाय?
सध्या दिलेल्या फिर्यादीच्या कंटेंटवरून पुढील पेपर्स मागवून तपासाअंती त्याबाबत माहिती देता येईल.
पण आत्ता जो पत्ता सापडलाय ह्या दस्त नोंदणीत अमेडिया कंपनीचा, तो पार्थ पवारांच्या जिथे राहतात तिथला तो आहे. म्हणजे ऑब्व्हियसली कनेक्शन कुठेतरी जुळतं. मग पार्थ पवारांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय का तुमच्याकडनं?
फिर्यादीच्या कंटेंटप्रमाणे अधिकचा तपास केल्यावर सांगता येईल.
सर, तारूंचा काही संबंध होता आणि त्यांनी दस्त नोंदणी अशा पद्धतीने करता येते का, असं काही तपासात निष्पन्न होतंय का किंवा तक्रारीत आहे का?
तारू सब रजिस्ट्रार होते ज्यांनी हा दस्त नोंदवलेला आहे. इतर मुद्द्यावर मला वाटतं तपासावर आपण डिटेल इन्व्हेस्टिगेशन आणि ते सांगू शकतो.
सर, हिंदी में ब्रीफ.
थांब ना, थांब.
कलम सांगा की परत एकदा.
थांब.
कलम कलम सांगा ना सर.
B N S three one eight in bracket four, three one six in bracket five आणि थ्री इन ब्रॅकेट फाईव्ह.
Hindi घ्यायचं.
अ, सर, अ, याच्यामध्ये अ, जी प्रायमाफेसी तक्रार करण्यात आलेली आहे, त्या तक्रारीमध्ये काय म्हटलंय? फक्त शासनाची फसवणूक झाली, याच्यामध्ये नक्की कोण कोण सहभागी आहे, अ, कसं ठरलं हे आणि अ, कसं झालं नक्की?
मी सांगितलं ना तुम्हाला, शासनाच्या दस्ताचं आवश्यक तेवढं शुल्क जेवढं रिक्वायर्ड आहे तेवढं भरून न घेता कमी भरून घेतलं आणि फसवणूक झालेली आहे.
पण या जम या जमिनीचा ख- खरेदी होती का, म्हणजे करता येते का, असं काय हाय होतं का, किंवा ती बळजबरीने केली किंवा कुठल्यानी केली असं?
डी सी आर देतो मी आपल्याला, ते तपासात सांगता येईल.
तुमचा हा गुन्हा जो आहे फक्त स्टॅम्प ड्युटी वाचवण्या बुडवण्यासंदर्भातला असेल की जमीन खरी खोटी शासनाची काही ते काही तपास होणार की नाही याच्यात?
प्रायमा फेसी फिर्याद सब रजिस्ट्रार लोकसेवकाची आहे, जी चिटिंग खाली आहे. फर्दर इन्व्हेस्टिगेशनमध्ये या बाबी निश्चित केल्या जातात.
पण फसवणूक कोणी केली?
सध्या सब रजिस्ट्रार आणि इतर दोन यांनी फसवणूक केलेली आहे. तपासाअंती अधिकचं बाब निष्पन्न होतील.
ठीक.
Thank you.
Parth पवारांचा काय तपास होणार की नाही नेमकं काय? Yes or no?
Further इन्व्हेस्टिगेशनमध्येच या बाबींचं उत्तर दिलं जाईल.